विठाला विठाला. नमी गणपती माऊली साराजा आता गुरु राया दंडवत. कारण का हे जे भगवंत आज ज्यांचा जन्म उत्सव आहे, हे दैवत हे कसं आहे? बुद्धीचं दैवत आहे. आणि ह्या दैवताची जी साधना करायची आहे, तपश्चर्या करायची आहे, भक्ती ज्याला करायची आहे, कारण का सगळ्याला अधिकार, सकळांची अधिकार.
कलियुगी उद्धार हरिच्या नामे,
कलियुगी उद्धार हरिच्या नामे,
हरिच्या कलियुगी उद्धार
हरिच्या नामे.
सकलाचे आहे
आहे अधिकार,
कलियुगी उद्धार हरिच्या नामे,
कलियुगी उद्धार हरिच्या नामे, कलियुगी उद्धार हरिच्या नामे. किंवा यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान थोर,
याती भलती नारी नर, याती भलती नारी नर,
याती भलती नारी नर, याती भलती नारी नर, याती भलती नारी नर, याती भलती नारी नर.
हो, सकळांची अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. ह्या जीवाचा उद्धार जर करून घ्यायचा असेल, कारण का गणपती बाप्पाची साधना करावी लागेल. जोपर्यंत गणपती बाप्पाची साधना होत नाही तोपर्यंत शिव भगवंतापासून पोचत नाही. कोण मद्गुरु पुराण सांगते बर का. आणि अनेक शास्त्रामध्ये अनेक वर्ण वेगवेगळ्या प्रकारचं आलेलं आहे. कारण आज बाप्पाचा जन्म उत्सव आहे, मान्य आहे. कारण का ज्ञानोबाराय वर्णन करतात, निवृत्तीनाथ वर्णन करतात, तुकोबाराय वर्णन करतात, एकनाथ महाराज वर्णन करतात, नामदेव महाराज वर्णन करतात, जनाबाई वर्णन करते. कारण का हे काय दैवत बुद्धीचं दैवत आहे. कारण कारण का वेदाला सुद्धा तो सापडला नाही. कारण काय माझ्या पदरचं काही सांगणार नाही, जे शास्त्रामध्ये वर्णन आहे तेच वर्णन तुमच्या पुढे करतोय, लक्षात ठेवा. कारण ज्ञानोबाराय वर्णन करतात पहिल्या अध्यायामध्ये, ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय सुसंवाद आत्मरूपा.
देवा तुझ गणेशो सकळाशी मती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी.
निवृत्ती
कारण का निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानोबारायांचे गुरु असणारे निवृत्तीनाथ ते वर्ण सांगतात ज्ञानोबारायांना हे दैवत जे आहे, कारण का आजपर्यंत वेदाला पण सापडलं नाही. आहुबविला बहु
आहो
उभविला बहु उभविला बहु
आहो
वेद पहावे पुराणे, वेद पहावे पुराणे,
वेद पाहावे पुराणे, वेद पाहावे पुराणे, वेद पाहावे
वेदाला पण तो सापडला नाही अजून, लक्षात ठेवा. कारण हे माझ्या पण तुकोबा तर पट सांगतात. हो, तुका म्हणे नाही विश्वाच्या मनी, तुका म्हणे नाही विश्वाच्या
तुका म्हणे नाही विश्वाच्या म्हणे, तुका म्हणे नाही विश्वाच्या म्हणे,
हो हो आ म्हणे नाही
विश्वाच्या म्हणे,
तुका म्हणे नाही
विश्वाच्या म्हणे.
पाय पुराणे
पाहावे पुराणे विचारणे, पाहावे पुराणे विचारणे, नाही
वासना
परिदेवा
माझे तुकोबा वेदाकडे बोट करतात, आमच्यावर विश्वास ठेवू नका. म्हणजे काय करा, वेदाकडे बघा. हो, कारण हे दास जी लक्षात घ्या, आज भगवंताचं जे श्रवण जर केलं, चिंतन केलं, ज्या माणसाला काय रोग असेल तो रोग पण निघून जातो म्हणजे. कारण शास्त्र सांगते, लक्षात ठेवा. आणि भगवंतानी जो अवतार घेतला हे तुमच्या आमच्यासाठी घेतला. कारण का हे तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
म्हणून म्हणून गणपती.